मित्रांनो, तुमच्यापैकी अनेक जण झोपाळू असतील. असं असलं तरी आसपास थोडा आवाज झाला तरी आपण उठून बसतो. कधी कधी मात्र जीवाला धोका असला तरी ते झोपेतून उठत नाहीत. असाच प्रत्यय आला एका व्हिडिओमध्ये. नक्की काय घडले चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती गादीवर झोपलेला दिसत आहे. तो इतक्या गाढ झोपेत आहे की घरात पुराचे पाणी शिरल्याचे त्याला कळतही नाही. एवढेच नव्हे तर तो पुराच्या पाण्यात गादीसह वाहून जातो तरीही तो उठत नाही. तो वाहून जात असताना आसपासच्या लोकांनी त्याचा व्हिडिओ शूट केला आहे. हा व्यक्ती इतका गाढ झोपला की त्याने कुंभकर्णालाही लाजवले आहे. एखादा मनुष्य इतका कसा आळशी असू शकतो असा विचार लोकांना पडला आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकर देखील म्हणतायत की या व्यक्तीने तर कुंभकर्णाला देखील हरवले. काही लोक म्हणतात की एवढी गाढ झोप तरी कशी लागू शकते. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर तुम्ही देखील आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.